सर्वसाधारणपणे दिवाळीच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील असं वाटतंय. वाटतंय एवढ्यासाठीच बोललो, कारण जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत काही खात्री नाही. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या आता काही ठिकाणी तर 4 वर्ष झाली नाही आहेत, 3 वर्ष झाली नाही आहेत, 2 वर्ष झाली नाही आहेत. पण साधारणपणे आत्ताच्या लोकसभेनंतर ह्या विधानसभेच्या निवडणुका लागतील दिवाळीनंतर असं वाटतंय. आणि त्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातनं एकूणच उमेदवार आणि या सर्व गोष्टींची चाचपणी करण्यासाठीचा माझा हा दौरा आहे, ज्याचा पहिला टप्पा मराठवाडा झाला पूर्ण. आता विदर्भाचा हा टप्पा माझा पूर्ण होईल, उद्या पूर्ण होईल तो. आणि त्याप्रमाणे मी काही ठिकाणी उमेदवार देखील जाहीर केले आणि अजून काही जसे जसे पुढच्या पुढच्या टप्प्यामध्ये एक एक वेगवेगळ्या ठिकाणचे उमेदवार मी जाहीर करत जाईन. खरं सांगायचं म्हणजे मी अशा प्रकारची Maharashtra ची परिस्थिती आजपर्यंत कधी पाहिली नव्हती. माझ्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये मी सांगितलं होतं की जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा युती असो, आघाडी असो, काही असो, आम्ही त्यात येत नाही. पण त्यांच्याकडे इतक्या हाणामाऱ्या सुरू होतील तिकीट वाटपावरनं की ते सगळे पक्ष बेजार होतील. त्याची एक झलक मला असं वाटतं आपण लोकसभेच्या वेळेला थोडीशी पाहिली सगळ्यांनी. प्रत्येकालाच निवडणुकीला उभं राहायचं आहे असं एकूण चित्र त्यांच्याकडे दिसतंय. आणि आमच्यासाठी म्हणाल तर वातावरण खूप पोषक आहे. गेल्या 5 वर्षामध्ये साधारणपणे Maharashtra मध्ये ज्या प्रकारचा राजकीय खेळ झाला त्या सगळ्या गोष्टीला लोक कंटाळलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला थोडंसं अजून विस्तृत पद्धतीने मी तुम्हाला सांगतो. म्हणजे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ज्या प्रकारचं मतदान झालं आणि आघाडीला उद्धव ठाकरे, शरद पवार आणि या सगळ्या काँग्रेसला ज्या प्रकारचं मतदान झालं ते मतदान आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि तुम्ही समजून घेतलेलं असणारच अर्थात. पण मी परत मूळ विधानसभेकडे येण्यासाठी आपल्याला थोडंसं सांगतो. त्यावेळेला या देशातल्या संपूर्णपणे एक गठ्ठा मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या विरोधात, खास करून मोदी आणि शहा यांच्या विरोधात मतदान केलं. तसंच भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी अबकी बार काय 400 पार याच्यावरनं संविधान बदलणार असे त्यांच्याच लोकांनी स्टेटमेंट केल्यानंतर त्या प्रकारचं वातावरण तयार झालं. त्याच्यामुळे या देशातल्या जवळपास एक गठ्ठा दलित समाजाने, बांधवांनी, भगिनींनी, त्यांनी सगळ्यांनी मोदी आणि शहांच्या विरोधात मतदान केलं. ते anti Modi anti Shah voting होतं, ते काही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या प्रेमाखातर झालेलं मतदान नव्हतं. त्याच्यामुळे ती जी वाफ होती ती वाफ लोकसभेला निघाली.
आता विधानसभेची जी निवडणूक आहे, या विधानसभेच्या निवडणुकीला गेल्या 5 वर्षामध्ये या लोकांनी जे राजकारण केलं Maharashtra त, ज्याला आपण गलिच्छ राजकारण म्हणू, ते राजकारण लोक विसरलेले नाही आहेत, विसरणारही नाहीत. ज्याला आपण मतदारांशी प्रतारणा करणं म्हणतो आपण, ती प्रतारणा या Maharashtra मध्ये झाली आणि ज्या प्रकारचा चिखल Maharashtra मध्ये झाला तो मला नाही वाटत यापूर्वी कधी गेल्या 50-60 वर्षामध्ये Maharashtra तल्या मतदारांनी कधी बघितला असेल किंवा विचार केला असेल की आपल्या Maharashtra मध्ये अशा प्रकारची गोष्ट होऊ शकते. आणि त्याच्यामुळे मतदार ही गोष्ट विसरलेली नाही आहेत आणि त्या गोष्टींचा राग ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला निश्चित काढतील. हे मला ज्या मी फिरतोय, ऐकतोय, बघतोय, वाचतोय, या सगळ्या गोष्टीतनं मला जे दिसतंय ते मी तुमच्यासमोर मांडलं. पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात Maharashtra मध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे 78ला पुनर्स्थापन होणं, 78ला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते 80ला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी 91ला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोकं जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं Maharashtra मध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही Maharashtra बघा आणि त्याच्या अगोदरचा Maharashtra बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या आणि असा Maharashtra हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं 99 सालापासून Maharashtra मध्ये सुरुवात झाली या गोष्टींची. कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या, पण मला असं वाटतं मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे. कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आम्ही काय OBC समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आता आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी Maharashtra त नव्हतं. हे सगळं सुरू झालं तेव्हापासून.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.